Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
उनकेश्वर पुणेवरून चंद्रपूरला होमगार्ड घेऊन जाणाऱ्या ट्रॅव्हल्सचा उनकेश्वर येथे भीषण अपघात. अठ्ठेचाळीस होमगार्ड जखमी, तीन गंभीर. पुणे पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीच्या बंदोबस्तासाठी चंद्रपूर येथील होमगार्ड गेले होते. पुण्यावरून खाजगी ट्रॅव्हल्स या होमगार्डांना घेऊन चंद्रपूरला जात असताना उनकेश्वरजवळ दुपारी दोन वाजून दहा मिनिटांनी भीषण अपघात झालाय. यामध्ये अठ्ठेचाळीस होमगार्डसह पन्नास जण जखमी, तर त्यातील तीन गंभीर जखमीला यवतमाळ जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले. प्रत्यक्ष घटनास्थळावरून घेतलेल्या माहितीनुसार नुकत्याच झालेल्या पुणे पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीच्या बंदोबस्तासाठी चंद्रपूर येथील पोलीस विभागाकडून एकशे ब्याण्णव होमगार्ड गेले होते. ही निवडणूक संपल्यानंतर चंद्रपूरचे होमगार्डला चार खाजगी ट्रॅव्हल्स घेऊन चंद्रपूरला जात असताना त्यातील ट्रॅव्हल्स क्रमांक एम एच शून्य तीन सी पी बत्तीस एकोणऐंशी ही माहूर ते उनकेश्वर मार्गावर उनकेश्वर जवळ सदर ट्रॅव्हल्सच्या पुढे कार जात असताना गतवर्षी साबा उपविभाग किनवट यांनी गुत्तेदारामार्फत कलवट पुलाचे निकृष्ट दर्जाचे काम केल्याने त्या पुलावर खड्डे पडलेले आहेत. या खड्डे पडलेल्या कलवट पुलाजवळ कार येताच मालकाने ब्रेक मारून वेग कमी केला. मात्र या कारच्या मागून सुसाट वेगात येत असलेल्या ट्रॅव्हल्स चालक या कारला ओव्हरटेक करण्याच्या विचारात असताना समोरच्या गती कमी झालेल्या कारला धडक लागणार असल्याचे पाहून ट्रॅव्हल्स चालकाने जोरात ब्रेक करताच पन्नास प्रवासी भरलेल्या ट्रॅव्हल्सवरील चालकाचा प्रवास सुटून दहा फूट खड्ड्यात पडून भीषण अपघात आज दुपारी दोन वाजून दहा मिनिटांनी झाला. घटनेची माहिती मिळताच मांडवी पोलीस ठाण्याचे फौजदार गंगाधर गायकवाड, पोलीस मनीष ठाकरे यांनी लगेच घटनास्थळावर धाव घेत युद्धपातळीवर मदत कार्य करून जखमींना प्राथमिक आरोग्य केंद्र उमरी बा येथे जखमींवर प्राथमिक उपचार करण्यात आले. त्यातील एक सूरज गेडाम, अंदाजे वय बत्तीस, राहणार परोटी, जिल्हा चंद्रपूर हा ट्रॅव्हल्स खाली दबून होता. तेव्हा घटनेचे गांभीर्य पाहून फौजदार गायकवाड यांनी विनाविलंब जेसीबी मशीन आणून त्याला गाडी खालून बाहेर काढले. त्याच्या एका पायाच्या शरीरा वेगळा भाग तुकडा पडलेला होता. त्याची प्रकृती अत्यवस्थ असल्याने यवतमाळ येथे पुढील उपचारासाठी हलविण्यात आले. या दुर्घटनेत पन्नास प्रवासी जखमी झाले असून ट्रॅव्हल्स चालक घटनास्थळावरून फरार झालाय. त्या चालकाचे वृत्त लिहेपर्यंत नाव कळू शकले नाही. सदर घटनास्थळी डीवायएसपी किरण भोंडवे, डीवायएसपी मडघणे सोबत मांडवीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गंगाधर गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक Jadhavar, Sindkhed police constable Yodoji Pisal, police constable Manish Thakare, police constable Shyam Mane, police constable Raju Dange झाले. Maharashtra Kranti न्यूजसाठी भारत राठोड, किनवट.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.